छत्रपती संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर ganoji shirke आणि कान्होजी शिर्के यांचं काय झालं? मित्रांनो, सध्या chava चित्रपट महाराष्ट्रामध्ये नव्हेच तर पूर्ण देशामध्ये धुमाकूळ घालत आहे. प्रत्येकजण chava movie बघून आल्याच्या नंतर त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत. प्रत्येकांच्या मनामध्ये हळहळ आहे आणि डोळ्यामध्ये पाणी देखील आहे. धाकल्या धन्याशी ज्यांनी गद्दारी केली त्या गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्याविषयी राग देखील आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांना असा देखील प्रश्न पडत असेल की या गणोजी आणि कान्होजी शिर्क्यांचं पुढे काय झालं. अगोदर आपण पाहूयात की ganoji shirke आणि छत्रपती संभाजीराजे यांचं नातं काय होतं. दाभोळ येथील पिलाजी शिर्के आणि पिलाजी शिर्के यांचे पुत्र ganoji shirke. मित्रांनो, पिलाजी शिर्के यांची मुलगी छत्रपती संभाजीराजे यांना दिली होती आणि शिवरायांच्या 6 मुलीपैकी एक मुलगी राजकुंवरबाई ही ganoji shirke यांना दिली होती. हा विवाह म्हणजेच एक साटलोट पद्धतीचा विवाह मानला जातो. पिलाजीराव शिर्के यांना दाभोळचं वतन पाहिजे होतं आणि ही वतनाची कुणकुण अगदी छत्रपती शिवाजीराजे यांच्यापासूनच पिलाजीरावांच्या मनामध्ये होती. परंतु छत्रपती शिवाजीराजे गेल्याच्या नंतर ही कुणकुण तशीच संभाजीराजेंच्या कानावर देखील येऊ लागली आणि गणोजी शिर्क्यांनी तसं संभाजीराजेंना बोलून देखील दाखवलं. मित्रांनो, चित्रपटामध्ये तुम्ही पाहिलं देखील असेल की गणोजी दाभोळचं स्वतंत्र वतन मागत आहे. परंतु मित्रांनो, वतनदारी देण्याची सवय किंवा त्या काळी ती मुभा छत्रपतींनी घातली नव्हती. त्यामुळे संभाजीराजे यांनी त्याला स्पष्ट नकार दिला. त्यामुळे नाराज होऊन गणोजी आणि कान्होजी शिर्के संभाजीराजे यांच्या विरुद्ध कुरघोड्या करू लागले. या अगोदरच कान्होजी शिर्के हा औरंगजेबाला जाऊन भेटला होता. मात्र ganoji shirke हा सुरुवातीच्या काळामध्ये संभाजीराजेंना गादीहून कसं काढता येईल आणि त्या ठिकाणी राजाराम राजेंना कसं बसवता येईल यासाठी प्रयत्न करत होता. ही गोष्ट छत्रपती संभाजीराजे यांच्या कानावर गेल्याच्या नंतर, त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी कान्होजी शिर्क्यांना चांगलाच धडा शिकवला व त्यांच्याविरुद्ध युद्ध देखील पुकारलं. यामध्ये बऱ्याच शिर्क्यांची वस्ती जाळली गेली, त्यांचे सैनिक देखील त्यामध्ये मारले गेले. मित्रांनो, गणोजी शिर्क्यांना या सर्व गोष्टीचा राग आला आणि कवी कलश यांनी केला आहे असं देखील त्यांना वाटलं. त्यामुळे हा सुडाचा वनवा त्यांच्या मनामध्ये अधिकच पेटत गेला. त्यानंतर मित्रांनो, संभाजीराजांना पकडून देण्यामध्ये गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ज्यावेळेस संगमेश्वरला संभाजीराजे निवाडे करत होते त्यावेळेस त्या संध्याकाळी त्या रात्री अंबाघाटातून जो काही जवळचा रस्ता होता तो जवळचा रस्ता मुकर्रब खानला या दोघे कान्होजी आणि गणोजी शिर्के यांनीच दावला आणि संभाजीराजांना पकडून दिले. मित्रांनो, ही इतिहासातली मोठी चूक आणि गद्दारी म्हणावं लागेल. याच्यानंतर गणोजी आणि कान्होजी शिर्के यांचं काय झालं? वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नोंदी आहेत. ganoji shirke, कान्होजी शिर्के यांना मारलं देखील म्हणतात, परंतु मित्रांनो असं न होता गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना औरंगजेबाने 5000ची मनसबदारी बहाल केली. नंतरही गणोजी शिर्केला कधी देखील आपले राजे संभाजीराजे किंवा आपले मेहुणे आपल्या बहिणीचा नवरा मारला गेला आहे याचा कधीच पश्चाताप झाला नाही. त्याने स्वराज्यासोबत कायमच गद्दारी केली. छत्रपती संभाजीराजांना पकडून दिल्याच्या नंतरही त्यांनी औरंगजेबाशीच एकनिष्ठता दाखवली. ज्यावेळेस जिंजी येथे ताराबाई आणि राजाराम यांना जुल्फिकार खानने जबरदस्त वेड्यामध्ये अडकवलं होतं, त्यावेळेस देखील त्या सैन्यामध्ये गणोजीचं सैन्य होतं. राजाराम महाराज आणि ताराबाई यांना तेथून सोडवण्यासाठी खंडोबल्लाळ यांनी बरेच प्रयत्न केले. तेथे देखील गणोजी शिर्केने वतनाचीच भाषा वापरली आणि खंडोबल्लाळ यांना जे वतन दिलं होतं ते वतन त्यांनी कान्होजी शिर्केला दिलं आणि त्यानंतर गणोजी शिर्केने राजाराम महाराज आणि ताराबाई यांना जिंजीवरून सुटण्यास मार्ग दिला. त्यामुळे मित्रांनो, हा ganoji shirke आणि कान्होजी शिर्के स्वराज्यासोबत कायमच गद्दारी करणारे लोक होते असं इतिहास सांगतो. यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत देखील गद्दारी केली आणि त्यानंतर राजाराम महाराज आणि ताराबाई यांच्यासोबतही गद्दारीच केली असं म्हणावं लागेल. धन्यवाद.